शेतकऱ्यांसाठी आजच्या सर्वात मोठ्या टॉप आणि ठळक बातम्या आपण या ठिकाणी पाहतोय. पहिलीच मोठी बातमी निघत आहे, शेतकऱ्यांसाठी बच्चू कडू यांचं अन्नत्याग आंदोलन सुरू, म्हणाले आता अंत्ययात्रा निघाली तरी चालेल. पुढली मोठी बातमी निघत आहे, मनसेसोबत युती चालेल का? उद्धव ठाकरेंचा पदाधिकाऱ्यांना सवाल, पदाधिकाऱ्यांकडून होकार, मनसे आणि शिवसेना येणार एकत्र. पुढली मोठी बातमी निघते आहे, हिंगोलीत अवकाळी पावसानं शेतकऱ्यांचं नुकसान, शेतकरी हतबल. पुढली मोठी बातमी निघते आहे, नांदेड जिल्ह्यात वादळी वाऱ्यासह पावसाचं थैमान, केळींच्या बागांचं प्रचंड नुकसान. पुढली मोठी बातमी निघते आहे, एकनाथ शिंदेंचा उद्धव ठाकरेंविरोधात मोठा डाव, पश्चिम महाराष्ट्रातील बडा नेता फोडला. पुढले मोठे बातमी निघते, आज ट्रॅक्टर मोर्चा तर उद्या चक्का जाम, शेतकऱ्यांच्या प्रश्नावर ठाकरे सेना आक्रमक. पुढले मोठे बातमी निघते, पीक विम्यासाठी शेतकऱ्यांना वेठीस धरू नका, कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांचे आदेश. पुढले मोठे बातमी निघते, एस टी महामंडळाचं खाजगीकरण होणार, परिवहन मंत्र्यांकडून संकेत. पुढले मोठे बातमी निघते, सौर ऊर्जेवरील सिंचन योजना शेतकऱ्यांसाठी ठरणार वरदान, नितीन गडकरी यांची माहिती. पुढले मोठे बातमी निघते, शेतरस्त्याशी होणार सातबारावर हक्कात नोंद, आता बैलगाडीचा नव्हे ट्रॅक्टर जाण्यासाठी रस्ता, प्रत्येक शेतकऱ्याला कायद्यानुसार मिळणार रस्ता. पुढले मोठे बातमी निघते, कृषी पंप दोन हजार सव्वीस पर्यंत पूर्णपणे सौर ऊर्जेवर चालवण्याचे उद्दिष्ट, मुख्यमंत्र्यांची माहिती. पुढले मोठे बातमी निघते, जालन्यामधून अनुदान आणि पीक विमा तात्काळ द्या, शेतकऱ्यांचे गोदापात्रात जलसमाधी आंदोलन. पुढली मोठी बातमी निघते, कांदा उत्पादनात वाढ, व्यापाऱ्याकडून मातीमोल किमतीने कांदा खरेदी, शेतकरी मात्र हतबल. पुढली मोठी बातमी निघते, देवाची कृपा शेतकऱ्यांच्या बँक खात्यात पीक विम्याचे उर्वरित चारशे अठ्ठ्याण्णव कोटी रुपये जमा, तर शेतकऱ्यांना दिलासा. शेतकऱ्यांसाठी या होत्या सर्वात मोठ्या टॉप आणि ठळक बातम्या. धन्यवाद.